हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिवसभर मी घरीच होतो. एवढं ऊन होतं आज की फार भरपूर असं ऊन होतं, ऊन पण होतं आणि इथं गरमीमुळं अशी झोप लागली दिवसभर की बास रे बास.
दाखवू तुला, तुला दाखवू, तुला दाखवू.
आणि बच्चा आहे ना इथं आमचं मस्त आहे ना, तिच्या मम्मी बरोबर खेळू राहिलाय आणि ती कपडे चॉईस करून राहिली तिला ऑनलाईन.
काय
आणि ती इकडे आहे ना, काय बोलते तिच्या संग,
काय कशी करायची? काय दाखवू तुला? हं? काय दाखवू?
काय बोलते ग, काय म्हणती,
काय काय दाखवू सांग ना. काय ग बाबू? ए बाबड्या, काय गुचकी लागती? गुचकी लागती काय?
काय म्हणती ग, काय बोलती
मोबाईल दाखवू तुला? तू तर आताच म्हणते मोबाईल दाखव. आता बघायचं नसतं बाबू, आता बघायचं नसतं फोन.
तू, अजून लय छोटी आहे. अयो अयो अयो
नाही हा बघायचं तुला, तुला बघायचं नाही. मोठं झाल्यावर, मोठं झाल्यावर बघायचं. <laughs> डबरी म्हणजे डबरी, डबर डबू डबू.
पिल्या
काय बघायचं होतं तुला? सांग बोला, सांग काय बघायचं होतं फोन मध्ये?
कपडे तू काय बुक करू राहिली ना?
हम्म काय बघायचं होतं? काय बघायचं होतं तुला? कपडे कपडे तुला काय बघायचं होतं? कपडे घ्यायचे होते नवीन नवीन. हम्म तुला नवीन नवीन कपडे घ्यायचे? हा तू सांग ना मग, तू सांग तुला काय घ्यायचंय, काय घ्यायचं तुला? हम्म तू सांग बरं, सांग काय घ्यायचं तुला? हम्म सांग ना काय घ्यायचं, काय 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 घ्यायचं होतं?
बघ ती कशी करू राहिली, तिला राग आलाय आता,
हो सांग ना. अच्छा सांग, असं नाही समजत बाई, अच्छा नाही समजत आम्हाला.
आता आता लय राग आलाय, आता लय राग आला.
तू सांग, तू सांग काय घ्यायचं होतं? ओ ओ समजलंच नाही बाबू, समजलंच नाही. गुचकी लागती मग प्यायचा? हा गुचकी लागती, गुचकी लागती बाई. मम प्यायचा, मला दूध प्यायचं, दूध प्यायचं देऊ? हं त्यांना म्हणा बाय बाय, तिकडे बाय बाय कर, कर बाय बाय बाय.
बाय बाय कर, बाय बाय कर.
ते तू मान सरळ कर ना, अशी मान सरळ कर ना. ते सगळे म्हणतात तू अशी मान ठेवते, तुम्ही दोन उशा लावा बाबा.
मी बाच कॉलेज बापू, बाच कॉलेज.
अच्छा ठेव तू, तू ठेव अशी मान.
बाय बाय कर, बाय बाय.
त्यांना म्हणा मी बरोबर मान करून घेते, मला गरज नाही पडत उशांची. बाय बाय कर, बाय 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 करा, बाय बाय.
हो ओ ओ काय ग
बोलायचं तुला, तुला बोलायचं त्यांच्याशी, तुला बोलायचं
का?
का बाय बाय करायचं? आता भूक लागली ना, आता आम्हाला भूक लागली. तुम्ही आता
तिकडे काले काका काय करू राहिले? मावशी काले काका स्वयंपाक स्वयंपाक चालला मावशीच्या.
मावशी कुठे गेली ग? मावशी कुठे गेली? अ पिल्लुड्या,
तर आता ही खेळू राहिली हिच्या सोबत आणि तिकडे चालू आहे पाहुण्यांचा स्वयंपाक.
पिल्लुड्या.
ते आताच पुण्यावरून आले साहेब, पुण्याला गेले होते.
हा,
पुण्यावरून काय घेऊन आले का तुम्ही?
आणलं ना.
हा, काय आणलं?
पुण्याहून आणलं ना. खवा ना सुरकाला नाही खवाडा भेळ.
पुण्याचं काय स्पेशल?
पुण्याचं काय
पुण्याला स्पेशल शिक्षण शिक्षण.
अरे खायच्या बाबतीत असेल ना काहीतरी.
शिक्षण ते
खायच्या बाबतीत आम्हाला पुण्यातलं काही माहिती नाही.
खायच्या बाबतीत का बरं?
खरं कधी नेलंच नाही साहेबांनी, असंच ना?
हम्म राईट.
पेढे आणले ना पुण्याचे, कंदी पेढे.
कंदी पेढे गावला जाते.
हा मग पुण्यामध्ये.
ते जाता जाता घेतले ते गाव.
हा,
तर तिकडं चालू शेवग्याच्या शेंगा शिजता, इकडं चपात्या बाजरीच्या भाकरी केल्या अजून काही.
भाकरी झाल्या रेडी.
आणि घरामध्ये डायरेक्ट हीटर लावलं, एवढी फिलिंग येऊ राहिली गरम.
भाकरी झाल्या. मग स्वयंपाक करायला तशीच येते.
लय गरम आहे.
नाही कसं पण गरम हो राहील, पावसाचं वातावरण झालं.
हा,
अवश्य वातावरण
आज दिवसभर पण लय गरम होता.
तरी आपली इथं लय मोकळी हवा आहे माहितीये का?
हम्म.
सारखी खेळती हवा राहते.
काही गरज नाही.
बच्चा काय म्हणताय माहितीये का? मो मोबाईल दाखव मला काय बघत ते तिला म्हणतं.
काय? हा ना, ती काल रील्स पाहत होती तिच्यासोबत.
आणि ती शॉपिंग करून राहिली ना, तिला कपडे घेते ना बारकाले, ती ती बघत ती तिकडं त्याच्यात.
हा, ती काल पाहत होती बाई.
लय कलाकार आहे ती.
तिला डेंजर आहे.
कलाकार बच्चा आहे.
ती काल किती वेळा पाहत होती तिच्या मोबाईल वर.
बच्चा बहुत कलाकार आहे.
तिला म्हणते लगेच पाहते मोबाईल मध्ये.
आणि अशी लांबून अशी बघत राहते ना अशी तिरकीत.
अशी तिरक तिरक
शूट करायला लागलं तिला आवडतं.
हम्म.
तिरक तिरक बघायची, तिरक तिरक.
तर आता मी एकदा पाणी पितो. पिल्याला बघतोय ना, असं ना काका संग खेळायला लागत, लय खेळायला लागत तिला, दुसरं काही नाही लागत.
हा, लय खेळायला लागतो अहो, नुसते खेळायचे काय आणि खेळायचे
हा काय रे, काय म्हणता काका? काका काय म्हणते? हा वाघ आहे, वाघ वाघ आला म्हणते.
आणि गरम होते आम्हाला. कच कच होतो कच वाघ येतो बाई,
वाघ आला, वाघ आला. ले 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 ले.
वाघ येतो वाघ, वाघ येतो वाघ. खेळायचे अच्छा अच्छा खेळायचे आम्हाला. शूट करता म्हणा, मला पण शूट करायचे म्हणा, माझ्याकडे पण द्या शूट करायला.
का रे रे काका, ड्रेस तुला डिस्को आहे मॅडमच्या आज. आज ड्रेस तुला डिस्को डिस्को
फॅशन आहे म्हणा आमचं, फॅशन फॅशन आहे हो, फॅशन फॅशन आहे हो, फॅशन. आणि बाबडू फॅशन आहे ना. चला.
मस्त असे शूज घेतले मला.
माझ्यासाठी घेतलेले.
लय मोठं पार् पार्सल कसं केवढं मोठं
त्या दिन माझ्या मापाचे शूज निघले पाहिजे, बाकी मला काहीच नाही पाहिजे.
आमचा बच्चे कशा बघत बाई, त्याच्या बी येणार आहे पार्सल. थांब,
तिला वाटत असं सगळ्याला घेतलं, मला का नाही काही घेतलं.
बच्च्याचे पण येणार आहे आमच्या. हा, एक जीन्स आली त्याच्यामध्ये.
जीन्समध्ये शूज स्पार्कचे घेतलेले तू?
स्पार्क्सचे शूज.
बापरे, चार चार हजाराचे शूज घेतले बायको ना.
चार चार नाही नाही एवढे मागायचे मागितले मग पण देखो मेरे शूज कैसे आए.
मग आई, हे तर मी यूज करू शकतो. किती नंबर घेतले तू?
पाच.
मग नाही येऊ शकत.
आमच्या पायात बळच तरी घुसन का?
नाही घुसायचे, नाही घुसायचे. तर तर आता आम्ही आलोय बच्च्याला डोस मारायला आणि बच्चा झोपला. आले आल्या लगेच खाली. ए पिल्ले.
आणि बच्चा, बच्चा खुश झालं.
साडे दहा वाजले
आणि सर सर सरकारी हॉस्पिटलमध्ये आलाय.
बच्चाला माहितीच नाहीये आपण लढायचं म्हणून. बच्चा हसून घेतला आमच्या. आता तुच्छ तुच्छ करायचं, तुच्छ करायचं नाही.
तसं नको करू, मागच्या वेळेस तसंच म्हणलेलं गाडी घालता.
कुठं आलो आपल्याला व्हिडिओ काढायचा, छान छान फोटो काढायचे, त्याच्यासाठी आलोय आपण.
हम्म. हा.
तू चूक नाही हा.
फोटो काढायचे आपल्याला.
मम्मी काही म्हणते ना, घाबरून देते बच्च्याला माझ्या. घे हसून तू,
खुश झाले आमचे बच्चे, खुश झाले, खुश खुश. फोटो काढायचे असे छान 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 छान.
घे हसून.
अगो बा, अगो असं काय होत केला? लढायला येते काय? रडायला येते काय?
नाही नाही म्हणा मम्मा, खेळायचे.
लढायला येते? आज रडायची नाही हा. छान छान फोटो काढू मग आपण, भारी भारी व्हिडिओ. लय म्हणजे हाचत बाई, लय म्हणजे हाचत म्हणजे शोनी.
तर फ्रेंड्स, चालू आहे आम्ही आता कोळपेवाडीला आणि दादूला आहे ना सायकल घ्यायची आहे आणि दादू तर सायकल चॉईस केली आम्ही दादूला. तर अं, इथे सायकल आहे, म्हणजे दोघं पण चालवणार, आणू पण आणि दादू पण. आणि सायकलला आता आम्ही ट्रायल मारणार आहे. पहिली मी मारणार आहे, नंतर दादू मारणार आहे. काय रे दादू, नको रस्त्याला? चाल, ट्रायल मारून पाहू कशी चालते का नाही. आणि हिरो कंपनीची घेतली ना? कोणती हो?
लोअरचं मॉडेल आहे.
वेगळंच आहे का? अहो, अहो, ती हिरोची होती, आपण वर पाहिजे.
लोअरचं मॉडेल आहे. ती पॉवर ब्रेक मध्ये ना, डिस्क ब्रेक पाहिजे ना तुला? ती पाहिजे ती घ्या, काय अडचण नाही.
आपल्याला हा
तिच्यात आणि तिच्यात काय कॉस्ट मध्ये पण सेम आहे ती साडेसहा ती साडेसहा
विषय असा आहे, सायकल सेम आहे, फक्त डिस्क वाढले. आता डिस्क वाढले म्हणजे पैसा वाढला आणि नंतर मेंटेनन्स पण वाढला, बरोबर ना? सांगा बरं का घ्यायच्या आधीच.
मेंटेनन्स काहीच नाही राहत
हा,
मेंटेनन्सचा काही शॉर्ट नाही आहे.
अहो आता सगळं माहिती आहे आम्हाला. बेसिक गाडी आणि टॉप गाडी घेतल्यावर फरक काय राहतो?
याच्यात आईल घालायचं नाही फक्त, बाकी काहीच नाही करायचं. वर्ष वर्ष दोन वर्ष त्याचे पॅड पण खराब नाही होत.
धराव साहेब, राऊंड मारून येतो ना मी एकदा, बघतो कशी काय. दादू आता कॅरीचं नाही तुला नेला असतं मी. किती पॉईंट राहते?
साबण काही खात नाही. हा. हे झालं. तुम्ही तिन्ही कार्टून घेणार होतो बरं का? काय मला काही कळलं मग का मारलं तुम्ही?
टर्न मारताना माझ्या हे लागलो पायाला. हे असं
तुमची हाईट किती? तुम्हाला फुल साईज लागेल एकोणतीस इंच एवढी सायकल आहे.
मी धरेल सर, बस बस. बसला का वर घे पाय दोन्ही पण, मी धरेल सर. हो हो हळूहळू जाऊ दे. मारला पाहिजे दोन्ही धर, हा. ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब. तर मी आम्ही इकडे दुकानामध्ये आलोय आणि दादून त्यांना सायकल घ्यायची ना, त्यासाठी ते लय खुश झालेले, दोघं पण एक्साइटेड आहे सायकलसाठी. तर आम्ही आता निघालोय घरी.
बाबा म्हणत्या पोरांना सायकल हा देते ना.
पाहिजे पाहिजे पैसे.
बाबा म्हणते पोरांना सायकल घ्या आणि मला आहे ना बाजारात कपडे घ्या.
बाजारात का दुकानात घेऊ ना.
चल ना, नाही का मग कापड बुक केला असता आपण ऑनलाईन.
नाही नाही, चांगलं नाही येत त्याच्यावर, म्हणजे चांगलं नाही यायचं, कपडे चांगले.
नाही.
हे पोरं राहतील इथं सकाळपासून.
हो चला, टाइम झाला घरी जायचं.
हे आणते ना पैसे.
काय नाही ती कोणती आवडली
हो द्या.
करा चॉईस करा. आता घरून घेऊन आलो यांना परत.
अनुष्का, पण तुला कोणती आवडते? ती आवडली का?
रेल बंद पाहिजे
नाही, पण तुला काय?
त्या हिशोबाने दोघांच्या याच्यात हे दोन कॉम्प्रोमाइज करू शकतो.
हा.
कोणती घ्यायची दाद्या तुम्ही? ती त्या घ्यायची का ही घ्यायची?
पॉवर ब्रेक मध्ये पाहिजे का डिस्क ब्रेक मध्ये पाहिजे? फक्त एक चॉईस करा, फायनल करू.
मला काय कळणार?
पॉवर ब्रेक म्हणजे अर्जंट उभी राहणे, आणि ती म्हणजे काय आहे की तिला आहे ना तो गट्टा आहे तिथं बघ, दाखवा तिला तो गट्टा, दाखवा ना तिला. हा तो गट्टा आहे तिथं बघ, तो गट्टा त्याच्यावर घासणार आणि मग उभी राहणार.
पण ते बिघडायची नाही ना.
याला गाडीच्या लाईनर, गाडीच्या लायनर सारखे लायनर असतात, खराब होत नाही.
आणि याला आहे ना, हा
याला सस्पेन्स नाही पुढं, याला शॉकअप सर आहे पुढं. नाही नाही, दोन्ही पण. आणि ही जरा थोडी जास्त हाईट आहे, तसं दादूला थोडा उतरायला चढायला थोडा त्रास होईल. आता घरच्या सारखं तुम्ही उतरला ना डायरेक्ट याच्यावर तो इझिली उतरला तो.
यात कलर कोणता? दोन कलर एकत्र आहे का?
याच्यात डबल कलर आहे, हा ब्लॅक ब्लॅक प्लस रेड आहे.
हम्म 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 हे बघा असा कलर आहे
कलर पण मेटॅलिक आहे.
मिक्स, दोन कलर मिक्स. तिकडे रेड आहे बघा असं माग आणि असं पुढं ब्लॅक.
हा, छान. हेच घ्या.
आम्ही चाललो आता संगमनेरला आणि सायकल आम्ही सिलेक्ट केली होती, पण नंतर त्या सायकलच्या क्रॅशेस लय होते का हो?
हा, लय स्क्रॅच होते.
त्याच्यामुळे मग आम्ही कॅन्सल केली घ्यायची आणि आता चाल हा म्हणजे आणायलाच गेलो होतो नंतर, जर आपण डायरेक्ट म्हणलं आता घेऊनच येऊ, पण गेलो तर तिला क्रॅशेस लय होते दुसऱ्या कायाला, मग कॅन्सल केली.
डबल गेलो होतो बघायला, पण ते काही चॉईस नाही झाली आम्हाला. हा, डायरेक्ट घेऊनच. हो ना, त्यामुळे
म्हणलं एवढे पैसे घालायचे सहा सात हजार रुपये आणि तिला एवढं क्रॅश पडलेले, मग काय फायदा त्याचा.
बघू, संगमनेरलाच घेऊ आता.
मग काय आता संगमनेरलाच बघतो गेल्यावर. आणि आज आम्ही या मस्त सासरवाडीला चक्कर मारून आता चाललोय रिटर्न.
आता एक तास लागेल जायला आपल्याला.
एक तास धरून चालायचं आता. चलो.